पुळूज या ठिकाणी अपक्ष उमेदवार माननीय अमोल उर्फ रॉकी बंगाळे यांचा झंझावात गावभेट दौरा करण्यात आला. दौरा करत असताना रॉकी बंगाळे यांना पुळूज गावातील मराठा समाजाने आम्हाला आरक्षण पाहिजे, जो उमेदवार मराठा समाजाला आरक्षण देईल त्यांना आम्ही मतदान करणार असे जनतेने सांगितले. त्यावर अपक्ष उमेदवार रॉकी बंगाळे यांनी सांगितले की मी स्वतः माझा 1000 रुपयाचा बॉन्ड करून मी त्यामध्ये लिहून दिले आहे की माझा मराठा आरक्षणाला जाहीर पाठिंबा आहे आणि तो कायम राहणार आणि मी जर या मोहोळ तालुक्यातील आमदार झालो तर विधानभवनात माझा पहिला मुद्दा हा मराठा समाजाला आरक्षण मिळावे हा असणार आहे, असे मी जरांगे पाटील यांच्याकडे 1000 रुपयाचा बॉन्ड लिहून दिला आहे. जरांगे पाटील यांनी जो तुम्हाला आदेश दिला आहे ते तुम्ही पाळा. मी जरांगे पाटील यांना दिलेले शब्द पूर्ण करतो. मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही असे अमोल उर्फ रॉकी बंगाळे यांनी सांगितले. यावर तमाम पुळूजवासियांनी सांगितले की तुम्ही लढा, आम्ही तुमच्या.